नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रेरणादायक गोष्ट, अडथळे नाही संधी. व्हिडिओचं शीर्षक, अपयश हीच यशाची पहिली पायरी, मराठी मोटिवेशनल स्टोरी. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या आयुष्यात येणारे अडथळे, समस्या या खरंच आपल्यासाठी थांबण्याचं कारण आहेत की पुढे जाण्याची संधी? आज मी तुम्हाला एका अशा तरुणाची म्हणजे अजयची गोष्ट सांगणार आहे, ज्याच्या आयुष्यात फक्त अडचणी होत्या. अजयला घरची आर्थिक परिस्थिती खूप बिकट असल्यामुळे आपलं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. शिक्षण सुटल्यामुळे त्याला चांगली नोकरी मिळाली नाही. तो निराश झाला. त्याने अनेक छोटे मोठे व्यवसाय सुरू केले, पण त्यातही त्याला वारंवार अपयश आलं. प्रत्येक वेळी त्याला वाटायचं, माझं नशीबच खराब आहे. एक दिवस खूप निराश होऊन तो बसला असताना त्याच्या वडिलांनी त्याला एक गोष्ट सांगितली. सोने शुद्ध होण्यासाठी त्याला आगीतून जावं लागतं. वडिलांच्या या एका वाक्याने अजयचा दृष्टिकोन बदलला. त्याने ठरवलं, माझं अपयश हे माझं अंतिम सत्य नाही, तर माझ्या यशाची ती पहिली पायरी आहे. त्याने जुन्या अपयशांवर विचार करण्याऐवजी त्यातून काय शिकायला मिळालं यावर लक्ष केंद्रित केलं. त्याने स्वतःच्या अनुभवाचा उपयोग करून एक नवीन ऑनलाईन बिझनेस सुरू केला. आज अजय एका यशस्वी उद्योजक आहे. त्याच्या मते अपयश हे थांबण्याचे सिग्नल नसून नवीन रस्त्याकडे वळण्याचे दिशादर्शक असतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातही अडचणी असतील तर लक्षात ठेवा, प्रत्येक अपयशामागे एक मोठी संधी दडलेली आहे. हार मानू नका, फक्त दृष्टिकोन बदला. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.